नमस्कार. अमेरिकेचे थॉमस पेनी म्हणतात अमेरिकेचे थॉमस पेनी म्हणतात सर्व धर्म ही माणसाचीच उत्पत्ती आहे. सर्व धर्म ही माणसाचीच उत्पत्ती आहे. ती उत्पत्ती ती उत्पत्ती माणसांच्या कल्याणासाठीच आहे. ती उत्पत्ती माणसांच्या कल्याणासाठीच आहे, असे थॉमस पेनी म्हणतात असे थॉमस पेनी म्हणतात. आणि त्यामुळेच आणि त्यामुळेच त्यांच्या अंत्यसंस्काराला आणि त्यामुळेच त्यांच्या अंत्यसंस्काराला फक्त सहा माणसेच होती, फक्त सहा माणसेच होती. सत्य हे कटू असतं, सत्य हे कटू असतं, लक्षात ठेवा. धन्यवाद.